नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. एकसंबा मलिकवाड नणदी नणदीवाडी परिसरात रंगांची उधळण करत जल्लोषात रंगपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेकडो युवक रंगात न्हावून गेल्याचं चित्र पाहायला मिळालंय. सालाबादप्रमाणे सकाळच्या प्रहरी लहान मुलांनी रंगांची उधळण करत रंगपंचमी सणाचा शुभारंभ केला. एकमेकांच्या घरी जाऊन बालके रंगपंचमीचा आनंद घेताना दिसत होते. युवक युवती रस्त्यावर उतरून रंगपंचमी साजरी करताना पाहायला मिळाले. एकसंबा शहरात अनेक ठिकाणी आयोजित रंगपंचमी उत्सवात डॉल्बीच्या दणदणाटावर युवा वर्ग थिरकतानाही दिसत होता. ठिकठिकाणी रंगांची उधळण करत युवा वर्ग रंगात पूर्णतः न्हावून गेले होते. एसबी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.